Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
ते लॅब टेस्टिंग करा.
ते कशाचं आहे ते आपल्याला
कशाचं पाणी आहे हे माहिती झालंच पाहिजे साहेब. पूर्ण पूर्ण स्मेल रक्ताचंच येऊ लागले पूर्ण वास.
या रक्तात काय वास येऊ लागला एवढं आहे.
काय लक्ष तेव्हा ते.
वास तर रक्ताचाच आहे शंभर टक्के साहेब.
कुठं म्हणजे हे याच नाही, बघू त्या इकडून या लाईन नाही ती पाणी इकडल्या.
हा, या लाईनने येते. आज देगलूरमध्ये आज सर्वांच्या नळाला प्रभाग क्रमांक दहा मध्ये असं रक्ताच्या पाणी आलेलं आहे. दाखव जवळ. तर आज सर्वात मोठी एकादश आहे, भागवत एकादश आपण ज्याला म्हणलेलं राहतो ते आज भागवत एकादश आहे. पण हा रक्ताचं पाणी नेमकं का आहे, कशामुळं आले आहे? प्रशासन का झोपलेलं आहे का? देगलूरला कोणी वाळी नाही आपल्या देगलूर प्रशासन असलं पाणी पाजवत आहे भागवत एकादशीच्या दिवशी. याला कारण कोण, याला जिम्मेदार कोण? आज पूर्ण पाणी आज प्रभाग क्रमांक दहा मध्ये तुम्ही पाहू शकता, आज नळामध्ये न पाईपलाईनमध्ये सुद्धा आज हे पाणी आढळून येईल. आता जस्टमध्ये नळ गेलेला आहे, आम्ही हे भरून ठेवलेलं आहे. याला जबाबदार प्रशासन राहणार. आज हिंदू सण म्हणजेच आज भागवत एकादश आहे. आज भागवत एकादशीच्या दिवशी आपण असला पाणी यूज करू का? या प्रशासनाला जागी आहे का? प्रशासन झोपलेलं आहे का? हे आपण पाहू.